बनव, पाणी दे, खायला दे, उठ.
So hey guys, welcome back to new vlog. आणि आता वाजले आहे जवळपास आठ वाजले असेल आणि
संध्याकाळचे बरं का, संध्याकाळचे, सकाळचे नाही, सकाळचे समजून
संध्याकाळचे, सकाळचे नाही, तिकडे अंधार झाला. तर आता ब्लॉग सुरू केला आहे. ऑफिस ऑफिस झालं, पाणी भरलं आणि बाहेर गेलो होतो दूध आणायला. आंबे दिसले, आंबे पाहून घ्या.
खूप महाग.
हा कोणता आंबा असेल, याला कोणता म्हणते यार, त्या काकांनी नाव सांगितलं, आठवण नाही राहिला, काहीतरी नाव सांगितलं.
दशी
बैगन.
तर हा असा आंबा आहे आणि एवढा मोठा आहे. तर हे बघा असं, अबे
चाले.
चुप. तर हे असं कापून घेते आणि देऊ का मी, देऊ का तुकडे करून?
नाही नाही करतोय,
हाताला लागन, हाताला लागन, हाताला लागन, हाताला लागन.
नाही लागत, करतो.
त्याचे तुकडे करून आणि खूप होऊन जाईल तरी आहे ना, पुष्कळ होते ना.
हम्म छान लागते बाबा.
पण हे आंबे चिमन पण ना,
कच्चं लोणचं पण होते ना त्याचं, कच्चं लोणचं करू का एका याचं?
तसं कर.
आणि एका याची मुंजी होते, भरपूर होते.
मला खूप आवडते ते आणि बघू आता कशी बनते, चांगली बनेल. गोड गोड आपल्याजवळ एवढंच आहे गोड आहे का आणखी?
लास्ट टाइम पण बनवली होती. नाही नाही, आहे ना आणखी डब्यात, डब्यामध्ये आहे.
हां मग आहे ना, काही टेन्शन नाही. तर let see कशी बनते तर पाहू. आणि कोणी जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून द्यावा. आम्ही ट्राय करतो काही नवीन घेऊन यायचा. सो पाहू आता, थोडंसं वेट करा. पण समोरचे ब्लॉग मिस नका करा तुम्ही, समोरचे ब्लॉग.
करणार नाही.
हां, आता जरी बोर होत असाल पाहून घेत जा थोडंसं, नाहीतरी तसे तुम्ही रील्स काढतच असता.
नाही,
नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या आणि लाईकचे बटन पण फ्री आहे, पण तुम्ही तुम्हाला वाटते पैसे लागते याचे, ठीक आहे. आता ब्लॉग एडिट करतो मी. आणि आताच दाबेली खाल्ली होती तर भूक नाही तेवढी, म्हणून म्हटलं भात कर थोडासा. फायनली चिरून हे एवढे झाले, वाटले नाही दोनच आंबे होते, पण मोठे होते, पुष्कळ झाले.
मोठे मोठे होते ना. हम्म लवकर जातो.
एखादा महिना जाईल, लवकर खतम होते.
<laughs> काय मिळते आंबे तो टेन्शन.
बैगनफल्ली आठवलं, बैगनफल्ली आंबा आहे.
हम्म
जे म्हणजे हे असते ना, पिकलेले आंबे जे भेटते ना, ते बैगनफल्लीच असते ते.
हां अच्छा.
हां, ब्लॉग एडिट करून घेतो मग घेतो. आवाज असेल ना काही असं.
The next day.
Guys, good morning, welcome back to next day and next vlog. तर कसे आहात सगळे? तर आज ना माहिती आहे, आज काय एवढ्यात म्हणजे दोन तीन दिवस झाले सारखा एवढा पाऊस सुरू आहे आणि आज तर विचारूच नका, पावसाने पुरा पावसाळा आणून ठेवलेला आहे. उन्हाळ्याचा आता पताच नाही आहे बिलकुल, कारण काल रात्रभर पाऊस होता आणि आता तुम्ही बघू शकत आहे पाऊस सुरूच आहे आणि सगळीकडे ओलं आणि आभाळ आलेलं आहे, खूप भरून आभाळ आहे. आणि आता वाजले किती मी तुम्हाला सांगते, आता वाजले दहा. आणि इकडे बघा गौरव डोक्यावर हात कशाला ठेवला,
थंडी लागून राहिली,
पांघरून घे ना मग. हम्म?
घ्यायची वेळ येणार नाही, पण लय थंडी लागून राहिली.
हो खरंच. आणि बघा तुम्ही बघा खरंच किती भयंकर पाऊस सुरू आहे. मला असं वाटतं ना अख्ख्या महाराष्ट्रात हेच हाल असेल ना. आणि इथलं झाड जे होतं ना ते तुटलं ॲक्च्युली त्या दिवशी. एक मिनिट, हां, तर इथलं जे झाड होतं ना ते तुटलं आणि इकडे पडलं, कारण एवढं भयंकर वादळ होतं त्या दिवशी, बापरे अतोनात. आणि बघा आभाळ पण पूर्ण भरून आहे गच्च, म्हणजे असं वाटतंय फीलच नाही की उन्हाळा सुरू झालेला आहे कुठेतरी. आता हा विचार येत आहे की ज्यांचे कुरड्या पापड वगैरे व्हायचे त्यांचं कसं पुढच्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये असं आहे. आणि आता माझा स्वयंपाक वगैरे व्हायचंच आहे, मी आता स्वयंपाक करते, कारण माझे आंघोळ कामं सगळे झाले आणि मी म्हटलं चला कामं केल्यावर ब्लॉग सुरू करावा, कारण सकाळी सकाळी ब्लॉग सुरू केला की काय आफत होते ना की माझ्या कामाला खूप उशीर होतो. आणि बघा असं बाहेर मस्त वातावरण आहे, पण हे आळशी वातावरण आहे,
खरंच पण आळस येते यार, भयंकर कंटाळा येतो.
खूप जास्त कंटाळा येतो, कारण बेमोसम पाऊस म्हटलं की कंटाळाच येतो ना, ऑब्विस आहे. पावसाळ्यामध्ये आला ज्या ठिकाणी जे झालं ते व्यवस्थित वाटतं.
पण
आता पावसाळ्यामध्ये पाऊस असला की बरं वाटतं, ते उन्हाळ्यामध्ये आणि कपडे सुकत नाही, सगळ्यात मेन इश्यू तर हा असतो. म्हणून घरला म्हटलं ठीक आहे असू दे, राहू दे, नको करू आंघोळ, करशील आरामात. तर
मी करणारही नव्हतो बेटा.
माहिती आहे मला तुझं लॉजिक, तू नाही करणार हे मला माहित होतं. माझ्या करंगळीने साथ सोडला ना तर माझं ब्लॉगिंगही बंद पडते. दिवसेंदिवस करंगळीचा त्रास जास्त वाढत चालला आहे बरोबर, जास्त पण कमी नाही. मला एक शॉर्ट बनवायचा होता, चला मला एक ना शॉर्ट बनवायचा होता चॅनलवर टाकायला. आज चॅनलवर टाकायला माझ्याकडे एकही शॉर्ट नाही गाईज. आणि तुम्हाला जर नसेल माहीत तर बघून घ्या, चॅनलवर भरपूर shorts आहे मी जे की अपलोड केलेले आहे. माझं ब्लाऊज आहे एक, तर ते मी वर्क करत आहे, कस्टमरचं नाही आहे. तर स्वतःचेच कामं सुरू असते काहीतरी आपलं खाली राहण्यापेक्षा, कारण मला खाली खूप बोर होतं, म्हणून मग मी काहीतरी काम सुरू राहते.
तर काही आभाळ भयंकर आलेलं आहे आणि आता मी बनवते इकडे मेथी आंबा, कारण गौरवनी लास्ट टाइम तुम्ही दा दाखवलं आहे व्लॉगमध्ये की गौरवनी आंबे आणले होते, दोन आंबे आणले होते मोठे मोठे आणि ते आंबे मी कट करून घेतलेले आहे. मेथी आंबा बनवत आहे तर गूळ घेतलेला आहे आणि इकडे आता मी भांडं ठेवलेलं आहे गॅसवर.
One hour later.
तर साहेबांच्या फरमाईशप्रमाणे छान मस्तपैकी आता मेथी आंबा बनवलेला आहे इथे. त्याला मेथी आंबा जास्त आवडतो आणि तर चला तर बनवून दिला आणि लवकर संपतो, कारण मेथी आंबा फेवरेट असल्यामुळे गौरवचा जास्तच आवडीचा आहे आणि त्यामुळे लवकर खतम होतो. माझी डाळ आणि पालक झालेली आहे, छान मस्त टमाटर वगैरे टाकले होते.
अभी कैसा चल रहा है?
आता मी डाळ भाजी बनवणार आहे छान आणि पोळ्या पण बनवून झालेल्या आहे.
राइट चल रहा है जी। एंड मेरी तरफ से और क्लाइंट की तरफ से सर आपको and enjoy your day sir.
Taste सांग ना.
गरम आहे का?
आंबामध्ये यावेळेस वेगळं काय टाकलं आहे, टेस्टी मेथी आंबा झालेला आहे.
वो तो सही.
गौरवला खूप जास्त आवडला आहे मेथी आंबा. गौरवला दाखवते मी किती झालेला आहे, किती सारा झालेला आहे.
अच्छा,
फक्त कुठे एवढूसा एवढा मोठा गंजभर मेथी आंबा झाला ना,
पण आपण जेव्हा हे केलं होतं ते एवढं मोठं दिसून होतं.
ते चिंबत म्हणजे पूर्ण त्याचं हे होऊन जातं, त्यात उतरते ना पूर्ण ते गुळामध्ये.
आणि त्या तो लोणचं बनवलं ना
हां, लोणचं ते कच्चंवालं.
त्याच्यात टाकून दे.
अच्छा, कच्चं कैरीचं लोणच्यामध्ये का?
हो.
तर गाईज मी गौरव गौरवला न सांगता बनवलं होतं. गौरव मला बोलला की त्यातली कैरी काढू नको, सगळी कैरी यामध्ये टाक. पण मग मी काय केलं, थोडं कच्चं लोणचं बनवलं, छान लागतं मस्त. त्याच्यामध्ये असा थोडा लोणच्याचा मसाला वगैरे टाकून कच्चं लोणचं बनवलं.
One eternity later.
So guys जेवण झालं आत्ताच आणि आता वाजले साडेतीन. माझं काहीच काम नाही झालं आज. चला माझं व चला तर मी माझं काम करते आता.
कर ना मग काम नाही.
साडेतीन वाजायला आले आणि परत मग मला चहा बनव, पाणी दे, खायला दे, उठ, ढमकं दे, टमकं दे, चालू होऊन जाईल.
छत्री
आता कुठे पाऊस थांबलेला आहे आणि तरी पण आभाळ आहेच. आणि बघा किती पाऊस झाला, भयंकर पाऊस झाला. झाडं पण पडले भरपूर हवेमुळे, वादळामुळे. आता कुठे थोडा पाऊस थांबला आहे एवढ्या वेळानंतर, नाहीतर कंटिन्युअसली पाऊस सुरू होता आतापर्यंत. बघू शकता तुम्ही किती ओलं ओलं झालेलं आहे आणि भरपूर ठिकाणी नुकसान झालं आहे या पावसामुळे. की अमरावती साईडला खूप खूप जास्त नुकसान झालं आहे या पावसामुळे. आणि मी एक व्हिडिओ बघितला ज्यामध्ये ना एक संत्र्याची शेती होती, तर बापरे त्याचे तर त्यांचे जसे छोटे छोटे संत्र पूर्ण जमिनीवर पडलेले, म्हणजे किती नुकसान झालं असेल ह्या वादळामुळे, तर है ना.
तिकडे तर आतमध्ये.
आता कुठे पाऊस थांबला तो एवढ्या वेळानंतर. थंडी म्हणजे ते आता थंडी वाटणारच. कालच किती थंडी आली आहे खाली.
हम्म.
सो आरी वर्क करून मी पूर्ण कंप्लीट करणार आहे. यावेळेस डिसाईड केलं होतं मी की मला थोडं हेवी ब्लाऊज करायचं आहे वर्क, सो म्हणून मग मी ट्राय करते. आणि याआधी मी केलं नाही, पण मला येत होतं, बट मी केलं नाही कारण खूप जास्त वेळ लागतो याला आणि माझ्याकडे एवढा वेळ नसतो की मी एवढं डिटेलमध्ये काम करणार. पण आता माझं आवड म्हणून सुरू असतं आणि मला पण घालायला मिळेल म्हणून मग आता असं ट्रेंड पण सुरू आहे आरी वर्कचे हेवी ब्लाऊज वगैरे.
सोमवारच्या पेक्षा.
मला समोरचा पाहिजे, तुला साईडचा पाहिजे का? लावून देऊ? चला थोडं काम झालं करून आणि इकडे मस्त आता पैकी गरमागरम तूप लावून पोळ्या गरम केल्या. आज तूप लावलेली पोळी चहासोबत खायची इच्छा होऊन राहिली, तर छान लागते कारण आम्ही मी बऱ्याचदा घरी खायची. तर घरून आणलेलं प्युअर तूप आहे आणि मस्तपैकी आता तीन चपात्या होत्या मगाच्या, त्याला मस्त अशा काळसर तूप लावून छान भाजून घेतलेले आहे. आणि इकडे आपला चहा बनत आहे. तर चला चहा वगैरे पिऊन घेतो गाईज आणि मग बोलते, कारण आता मला माझ्या आतापर्यंत कामच चालले, ते स्टिच हे वर्कचं काम करत होते तर तेवढा वेळ गेला. आणि चहाची वेळ झाली, साडेपाच वाजले आहे. आता कुठे उजेड निघाला, पाऊस पण थांबलेला आहे. भांडे पण खूप आहे आज, <laughs> खूप सारे भांडे आहे मगांच्या स्वयंपाकाचे, याचे त्याचे त्याचे त्याचे. तर चला चहा काढून घेते मी पटकन आणि मग बोलते.